नमस्कार, स्वागत आहे आपलं Tech Aniket Marathi यूट्यूब चॅनलवरती. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि बाजूचे बेल आयकॉन प्रेस करून नोटिफिकेशन ऑल करा. तर संजय गांधी निराधार योजनेसंदर्भात एक मोठी अशी एक अपडेट आलेली आहे. तर शासनाचा GR सुद्धा आलेला आहे. तर त्या GRमध्ये काय माहिती दिलेली तर आपण तो GR संपूर्ण व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर तत्पूर्वी या अगोदर खूप साऱ्या योजनांबद्दल मी व्हिडिओ बनवलेले आहे, तर त्याची लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे, ते व्हिडिओ नक्की बघा आणि आपल्या मित्रपरिवारामध्ये शेअर करायला विसरू नका. तर संजय गांधी निराधार योजनेसंदर्भात जे काही शासनाचा शासन निर्णय GR आलेला आहे, तर तो GR आपण या व्हिडिओमध्ये पूर्ण बघणार आहोत. तर व्हिडिओ कुठे स्किप न करता पूर्ण व्हिडिओ बघा, जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती कळेल. तर चला व्हिडिओला सुरुवात करू. तर संजय गांधी निराधार अनुदान योजना व श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजना प्रशासकीय खर्चासाठी सन 2023-24 या आर्थिक वर्षाकरिता अनुदानाचे वाटप. तर महाराष्ट्र शासनाचा GR असणार आहे. तर GR Maharashtra शासनाचा असणार आहे. तर या GRमध्ये शासन निर्णय काय असणार आहे तर आपण येथे बघणार आहोत. तर येथे बघा दाखवल्याप्रमाणे शासन निर्णय सन 2023-24 या आर्थिक वर्षाकरिता संजय गांधी निराधार अनुदान योजना व श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन अंमलबजावणीसाठी प्रशासकीय खर्चाकरिता रुपये 1500 कोटी एवढी अर्थसंकल्पीय तरतूद मंजूर झालेली आहे. तर सन 2023-24 या वर्षाकरिता कालावधीच्या खर्चासाठी मंजूर तरतुदीपैकी संजय गांधी निराधार अनुदान योजना व श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन अंमलबजावणीसाठी प्रशासकीय खर्चाकरिता रुपये 80 लक्ष फक्त वितरित करण्यास शासनाद्वारे मान्यता देण्यात येत आहे. तसेच मासिक विवरणपत्रानुसार निधी पुढे मागे ओढून घेण्याची सुविधा अर्थसंकल्पीय अंदाज वितरण व संनियंत्रण प्रणालीवर देण्यात आलेली आहे. तर याच्यामध्ये दाखवल्याप्रमाणे तुम्ही बघू शकतात की 80,000 जे काही 80 लक्ष एवढे फक्त त्यांना निधी वितरित करण्यास शासनानं मान्यता देण्यात आलेली आहे. तर सर्व जिल्हाधिकारी यांना कळवण्यात येते की त्यांनी सोबत जोडलेल्या विवरणपत्राप्रमाणे वितरित केलेल्या अनुदानाचे वाटप व त्यांच्या आधिपत्याखालील तालुक्यांना अनुदानाच्या आवश्यकतेनुसार वाटप करावे. तर अशा प्रकारे 80 लाख रुपयाचं जे काही अनुदान वाटप ते लवकरात लवकर करण्यात येणार आहे. तर लवकरच सदरील खात्यांच्या जे काही खाते असणार आहे संजय गांधी निराधार योजनेचे त्यांच्यामध्ये 1500 रुपये जमा होणार आहे. तर आपण खाली बघू शकतात की येथे दाखवल्याप्रमाणे जे काही विवरणपत्र इथे दाखवलेले आहे, तर ते इथे बघू शकता तुम्ही 2023-24 वर्षाकरिता अनुदानाचे वितरण. तर येथे दाखवलेले आहे की जिल्हा निमंत्रण अधिकारी क्रमांक आणि अनुदान कार्यालयीन प्रवास इत्यादी खर्चाकरिता रुपयात. तर अशा प्रकारे येथे जिल्हे दाखवलेले आहेत, तर तुम्ही बघू शकता. तर अशा प्रकारे GR असणार आहे. तर तुम्हाला GR संपूर्ण बघायचा असेल तर GRची लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, तिथून तुम्ही GR download करू शकता.
तर या अगोदर नुकसान भरपाई असेल, शिलाई मशीनचे जे काही अर्ज सुरू झालेले आहे त्यावर संपूर्ण माहितीचा व्हिडिओ बनवलेला आहे. त्याची व्हिडिओची लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, ते संपूर्ण व्हिडिओ बघा, जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती कळेल. आणि व्हिडिओ नक्कीच नक्की आपल्या मित्रपरिवारामध्ये शेअर करा, जेणेकरून त्यांना ही माहिती कळेल. तर धन्यवाद, भेटूया पुन्हा नव्या व्हिडिओमध्ये. जय महाराष्ट्र.